अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth Maharaj की जय. swami Maharaj तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो अशी swamiचरणी प्रार्थना करते. स्वतःमध्ये एवढे बदल घडवून आणा की जे लोक तुम्हाला नावं ठेवत होते ते तुमच्याकडे बघतच राहिले पाहिजेत. नंबर एक, जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चाला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिरडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की हद्दपार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवूनच उघडा. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते. एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमी तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यामध्ये देखील डिलीट करून टाका. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी काहीच कोणाकडून अपेक्षा करू नका. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चालाक आहे आणि तो कोणाचाच नाही. समजूतदार माणसाचे डोके चालते आणि असमंजस माणसाची जीभ चालते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणे चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबलात लोक तुम्हाला तेवढे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे, ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल थोडा विचार करून द्या. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार असतो त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटे बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनेमध्ये वाहते त्या व्यक्तीला कोणीही सहजच मूर्ख बनवू शकते. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी मोजमाप बसवलेले असते. अशी लोक हिशोब करतात की यांच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्यांच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्की येते. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल.
जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटे गोड बोलतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते तुटते. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखं वागायला लागते तेव्हा ती व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार असते. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांची येते. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत सुद्धा नाहीत आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनाच हलवून हलवून विचारतात, अरे ते बोलत का नाहीस? आयुष्य काटेचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळेच चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे.